हुपरी नगरपरिषद 94 ग्रुप मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं मतदार जनजागृती निमित्त अभियान राबवण्यात आलं. सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 278 हातकणंगले येथील हुपरी येथे रविवार दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी हुपरी नगर परिषदेच्या वतीनं शहरामधून मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सदर रॅलीमध्ये हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी मान्य श्री अजय नरळे तसेच नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे 94 ग्रुपचे सर्व सदस्य, हुपरी मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. हुपरी शहरातील सर्व प्रभागातून सदर रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप नगर परिषद कार्यालयात करण्यात आला. यावेळी सर्वांनी मतदार प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच मुख्याधिकारी मान्य श्री अजय नरळे यांनी सर्व सहभागी संस्था, ग्रुप, सामाजिक कार्यकर्ते यांचे आभार मानून बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यात यावा असं आवाहन केलं.